बियाणी चेंबर्स मध्ये गणपतीची स्थापना. भुसावळ येथील बियाणी चेंबर्स मध्ये गणपतीची स्थापना उद्योजक व माजी नगरसेवक मनोज बियाणी यांचे सुपुत्र व सून यांच्या हस्ते करण्यात आली. रोनक बियाणी व आयुषी बियाणी यांच्या हस्ते गणपती बाप्पाचे पूजन करून आरती व प्रसाद यावेळी देण्यात आला. प्रसंगी उद्योजक मनोज बियाणी, बियाणी एज्युकेशन ग्रुपच्या सचिव डॉक्टर संगीता बियाणी, विनोद बियाणी, पियुष बियाणी, बियाणी चेंबरचे मॅनेजर गोपाल ठाकूर, राजू मोरे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूर नीरांजन शीतवदन करणं पाणी फिरवा. देवाला आरती द्या.
बोलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपल्या देशामध्ये गणरायाचं आगमन होत आहे. सगळं पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देश गणपतीचं स्वागत करताय. मी माझ्या पूर्ण देशवासियांना, भुसावळकरांना माझ्यातर्फे, बियाणी परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. हे दहा दिवस सगळ्यांनी आनंदाने, जल्लोषाने बनव आणि आपल्या देशावर जे काही संकट आलेले आहे ते गणपती बाप्पा नक्कीच निवारण करतील व सगळ्यांना सुख समृद्धी हे लाभो हे प्रभूचरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.